अहमदनगर जिल्ह्यातील मेंढवण येथील तीन मुली खेळण्यासाठी गेल्या असताना त्यांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाला. ही घटना पंधरा जून रोजी दुपारच्या सुमारास घडली. घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. संगमनेर तालुक्यातील मेंढवण येथील अनुष्का सोमनाथ बडे वय वर्ष अकरा, सृष्टी उत्तम ठापसे वय वर्ष तेरा, वैष्णवी अरुण जाधव बारा वर्ष या तिन्ही मैत्रिणी शनिवारी दुपारी शाळेतून घरी आल्यानंतर जेवण करून खेळत खेळत सोमनाथ बडे यांच्या शेततळ्याकडे गेल्या. शेततळ्यात पावसाचे पाणी साचले होते. या मुली त्या पाण्यात खेळण्यासाठी गेल्या असता खोलगट असलेल्या भागाचा अंदाज न आल्याने तिघीही बुडाल्या. यात त्यांचा मृत्यू झालाय. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. घटनेची माहिती मिळताच संगमनेर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी देविदास ढुमणे यांनी घटनास्थळी धाव घेतली. तर याबाबत संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.